एकच होतं की आम्ही दोन वर्षापासून माननीय मुख्यमंत्री साहेबाला अनेक पत्रव्यवहार केले, चर्चेसाठी वेळ मागितलं, पण परंतु सी एमने अजून आम्हाला वेळ दिला नसल्यामुळं आणि आमची मीटिंग सी एस साहेबाकडे नेहमी होती तीन महिन्याला. पण जे महत्त्वाचा प्रश्न आहे आमचे, पहिला प्रश्न आमचं भरती झाली पाहिजे. आज सरळ सेवेची भरती क्लास वनपासून तर क्लास थ्रीपर्यंत होते, फक्त वर्ग चार वगळून. आज महाराष्ट्रामध्ये वर्ग चार म्हणजे एक गरीब छोटा केडर आहे आणि प्रत्येक डिपार्टमेंटला, प्रत्येक वार्डमध्ये, प्रत्येक खात्यामध्ये तिची गरज आहे आणि त्याच्यासाठी आमची सरळ सेवेची भरती झाली पाहिजे, हे आमचा महत्त्वाचा एक विषय आहे. दुसरा विषय, जे खाजगीकरण स- शासनाने चालवलं ते कुठेतरी थांबायला पाहिजे. खाजगीकरणमधून काही फायदा होणार नाही आहे किंवा एखादा अधिकाऱ्याने एखादा एखादा वाहन चालक किंवा शिपाई ठेका पद्धतीने ठेवलं तर ती जबाबदारी फिक्स काय करणार त्याच्यावर? एक ठेकेदारला तुम्ही अठरा हजार देता, त्यांनी त्याला दहा हजार मिळते, म्हणजे सगळं नुकसानच आहे. तिसरी, आमचं जे होम डिपार्टमेंट आहे तिथे होम डिपार्टमेंटला पूर्ण भरती चालू आहे, पण त्या डिपार्टमेंटमध्ये आमचे दोन खाते मोडतात. एक एस आर पी, आमचे जे तिथे एस आर पीमध्ये जे आमचे स्वयंपाकी आहे, धोबी आहे, मोची आहेत, स्वीपर आहेत, ती जागा खाजगीकरणचे भरा भरायचं म्हणतात. फॉरेन्सिक लॅब महत्त्वाचं खातं आहे, तिथं पोलीस खात्यामध्ये भरती होती, मग तिथं खाजगीकरणाने भरायला लागतात. तर आमची हेच मागणी, जेव्हा होम डिपार्टमेंटमध्ये ते मोडतात तर ते बी शंभर टक्के आमचे रिक्त पदे सरळ सेवेने भरले पाहिजे. तिसरा आणि आमचा एक अनुकंपाचा प्रश्न आहे. अनुकंपा विनाअट झाला पाहिजे. किंवा काय काय होतं का, एखादा कर्मचारी गेला तर त्याला चार ते पाच वर्षे नोकरी मिळत नाही. ते वय निघून गेल्यानंतर वयाची मर्यादा शासनाने टाकीत टाकीतली पंचेचाळीस. आता पंचेचाळीस वय अगर निघून गेला असेल तर त्याला नोकरीमधून तो बाद होतो. तो आमची मागणी की ते अटी शर्ती काही लावू नका आणि अन विना अट आमचा अनुकंपा पूर्वी जसं होतं तसं चालू करा.
सर, विधानभवन अ, सुरू आहे, मोर्चा आंदोलन सुरू आहे. तुम्ही पंचवीस तारखेचा अल्टिमेट दिला आहे, मुख्यमंत्री वेळ देतील का तुम्ही?
कसं आहे की आम्ही शासकीय कर्मचारी आहोत, आमचे अधिकारी किंवा आमचे नेते मंडळी तरी अडचणीत येऊ नये अशी आमची भूमिका आहे. त्याच्यामुळं आम्ही काय मोर्चा वगैरे विधानभवन अधिवेशन चालू असताना किंवा आमच्या वरिष्ठाला अडचणीत आणायचं काम आम्ही कधीच करणार नाही. परंतु अधिवेशन संपल्यानंतर जे मोर तेव्हापर्यंत शासनाने आम्हाला चर्चेला बोलवलं तर निश्चितपणे चर्चेतून प्रश्न सुटतील आणि मोर्चा आम्ही स्थगित करू. आणि मोर्चामध्ये अगर शासनाने आम्हाला बोलवलं नाही, शेवटी मोर्चा निघालाच तर किती मोठ्या संख्येने लोक येतील आज सांगता येणार नाही.
पन्नास हजार.
पन्नास हजार. उद्या काय भविष्यात काय घडेल इथं ते आम्ही सांगू शकत नाही, परंतु आमचं मत आहे की शासनाने आम्हाला चर्चेला बोलावं, आमची विनंती आहे. चर्चेतून अनेक प्रश्न सुटतात आणि आमची संघटनेची एक धारणा नाही आहे, पहिल्यापासून आमची एक धारणा आणि संघटनेचं एक धोरणच आहे, त्या चर्चेतून आम्ही प्रश्न सोडवतो आणि ही संघटनेला चौसष्ट वर्ष झालेले आहेत. त्याची एक विनंती की लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री आमच्या घराचे प्रमुख आहेत, त्यांनी चर्चेतून बोलून आमचे प्रश्न निकाली काढतील हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.